तर सर्जिकल स्ट्राईकचं असदुद्दीन ओवैसी, एमआयएमचे खासदार यांनी सुद्धा स्वागत केलेलं आहे. भारताच्या एअर स्ट्राईकवर ओवैसींनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. एमआयएमचे अध्यक्ष ओवैसी यांनी या एअर स्ट्राईकचं, भारताच्या या भूमिकेचं स्वागत केलेलं आहे. एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसींनी पाकिस्तानमधील दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर भारतीय संरक्षण दलांनी केलेल्या सर्जिकल स्ट्राईकचं स्वागत केलं आहे. तसंच दहशतवाद्यांचे सगळे अड्डे नष्ट करावेत असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर पाहूयात ओवैसी नक्की काय म्हणालेत या सर्जिकल स्ट्राईकबद्दल. तर पाकिस्तानमधील दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर आपल्या संरक्षण दलांनी केलेल्या सर्जिकल स्ट्राईकचं मी स्वागत करतो असं ओवैसी यांनी म्हटलेलं आहे. तर पाकिस्तानला कठोर धडा शिकवला पाहिजे असं ओवैसी म्हणतात. तर पाकिस्तानला धडा शिकवा जेणेकरून दुसरा पहलगाम सारखा हल्ला, दुसरी घटना पहलगाम सारखी कधीही घडणार नाही असं सुद्धा ओवैसी म्हणाले. तर पाकिस्तानच्या दहशतवादी पायाभूत सुविधा सगळ्या नष्ट केल्या पाहिजेत यावर सुद्धा ओवैसी यांनी भर दिलेला आहे. तर आपण पाहतोय सर्जिकल स्ट्राईकवर भारताच्या असदुद्दीन ओवैसी यांची ही प्रतिक्रिया.